मासे पकडणार आहे, ते आम्ही खाणार आहे. मायला मोठं आलं की काय?
आहेत का आधी?
मोठं आहे.
दाखवा बघू ह्याच्यात.
हे गाइस, तो यहाँ पे मासे पकड़ने जा रहे हैं,
काढू. नदी पे मासे पकड़ने वाले हैं.
नदी में मासे पकड़ने वाले हैं. ये है काड़ू काट रहे हैं हम. फिर आता है ये काटी है. अब देख ये इसा घरी घरी दाखव, याला घरी दाखव.
तो ये काठी है.
हे तंगूस आहे, हा तंगूस आहे आणि इथे गरी आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे इथे गरी आहे.
आहे ते.
Okay done. ही पेवती गरी आहे आणि ही डुबती गरी आहे. चला तर आपण जाऊ.
चालू.
या चला या माझ्यासोबत मासे पकडा ओढ्यावर. या दाखवतो तुम्हाला. हे ओढा आहे, ओढा.
कुठून सुरुवात करायची?
ह्या बघ, इथं काटे होत्या. मगाशी बोलत ना, ह्या इथं काटे होते.
हम्म.
काय काय इथं काटे होते ना, इथे होते रे.
इथे
गेल्या वेळी नेलो होते मी घरी. इथे इथे शांत आहे. तिथे लावतो पुढे.
नजर बनते घरी
एवढी घरी उडतील काय?
ना निळा मासा, पांढरा मासा असेल ना, ब्लॉकेज आहे ते. तो पडला.
तो मोठा तुकडा पडला.
हम्म, तो तो पण घे. गांड्या का काढू बिडू लावतो रे, मला नाही जमणार एवढा, मला दिसत नाही.
हे काय दिसत नाही, बरोबर दिसते. जा चल तिकडे पाणी दाखव आमचे.
आहे काय मासा आहे काय? इकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा.
भारी आहेस मग तू. मला पेवते का तू?
पहिलाच मासा पहिल्याच गरीच्या फटक्याला. कुठला आहे हो?
भवानी भवानी.
कुठला आहे?
निगोंडा.
टिगोंडा.
तो थैली पकड नको.
दाखवा, हातात दाखवा. हरिओम, काय भेटला
काही भेटणार नाही.
नाही आहे.
मासे भेटायचं नाही.
मित्रांनो पाहू शकता आपल्याला ढिगोंड परत एकदा लागला आहे. थांबा तुम्हाला काढून दाखवतो. पडला हा बघा. हम्म.